राज्याचे अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांच्या हस्ते आज येवला शहरातील इस्लामपुरा तालीम संघाच्या वतीने नवीन व्यायामशाळेचे उद्घाटन करण्यात आले. उद्घाटन प्रसंगी तालीम संघाच्या वतीने घेण्यात आलेल्या विशेष कुस्ती खेळण्यात आली. या स्पर्धेची मंत्री छगन भुजबळ पाहणी करत सहभागी खेळाडू यांचे बक्षीस वितरण केले. यावेळी येवला नगरपालिकेचे मुख्याधिकारी तुषार आहेर, येवल्याचे शहर काजी सलीमुद्दीन मिसबाई मिसबाई अल्पसंख्याक आयोगाचे सदस्य हुसेन शेख, येवला विधानसभा अध्यक्ष वसंत पवार, उपाध्यक्ष दत्ता प निकम, मच्छिंद्र थोरात, मलिक मेंबर, राजाभाऊ लोणारी, मकरंद सोनवणे, आलमगीर शेख, बिलाल शेख, शमशू पैलवान, काळू पैलवान, राजू पैलवान, जावेद लखपती, भाऊसाहेब धनवटे, विशाल परदेशी, पार्थ कासार, गणेश गवळी, राकेश कुंभारे यांच्यासह पदाधिकारी व ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते. इस्लामपुरा तालीम संघाच्या वतीने नामदार राज्याचे अन्न नागरी पुरवठा ग्रा ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांच्या फोटोसह येवला शहरामधील इस्लामपुरा व्यायामशाळेचे प्रेमी यांनी शहरामध्ये विविध ठिकाणी शुभेच्छांचे फलक झळकावले. यावरून दिसून येते की इस्लामपुरा व्यायामशाळेचं खरंच शहरामध्ये वर्चस्व आहेत. इस्लामपुरा तालीम संघाचं सामाजिक कार्याची दखल नागरिकांनी सुद्धा घेत त्यांच्यावरती शुभेच्छांचा वर्षाव केलेला दिसतोय. आम्ही आपणास न्यूजमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. ठिकठिकाणी नागरिकांनी विविध ठिकाणी शुभेच्छांचे फलक लावले, ज्यामध्ये निसारभाई निंबूवाले, सद्दामभाई निंबूवाले, जावेद लखपती आणि शहरातील इतरही सर्वच ग्रुपने त्यांना शुभेच्छा दिल्याचे आमच्या निदर्शनास आले. आम्ही आपणास दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. धन्यवाद. चॅनल सबस्क्राईब करा, चॅनलला लाईक करा आणि बातमी शेअर करा. धन्यवाद.